उन्हाळा सुरू झाला की काही पदार्थ आपल्याला आठवतात, त्यातलाच एक पदार्थ तो म्हणजे कुरडई. उन्हाळ्यामध्ये कुरडई बनवली की ती वर्षभर टिकते, पण ही कुरडई बनवणं दिसतं तितकं सोपं काम नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने झटपट एका दिवसात तयार होणारी पोह्याची कुरडई कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही अशी मस्त चौपट फुलणारी कुरडई बनवण्यासाठी आपल्याला कुठेही गॅसचा वापर करायचा नाही किंवा पीठसुद्धा शिजवून घ्यायचं नाही, तरीसुद्धा वर्षभर टिकणारी पोह्यांची कुरकुरीत आणि चविष्ट कुरडई कशी बनवायची ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पोह्यांची कुरडई करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे आपल्याला पोहे लागणार आहेत. तर इथे मी अर्धा किलो एवढे पातळ पोहे घेतले आहेत. पातळ पोह्यांचाच आपल्याला वापर करायचा आहे, कारण आज आपण ही कुरडई करण्यासाठी कुठेही गॅसचा वापर करणार नाही आहोत किंवा पीठ देखील शिजवून घेणार नाही आहोत, त्यामुळे शक्यतो पातळ पोह्यांचाच वापर करायचा. आता हे पोहे आपल्याला पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. मी चाळणीवरच धुवून घेणार आहे. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये धुवून घेतलेत आणि नंतर चाळणीवर निथळत ठेवलेत तरी देखील चालेल. एकदा पोहे धुवून झाले की हाताने असे घट्ट ते दाबून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये काही जास्तीचं पाणी असेल तर ते निघून जाईल. पातळ पोहे असल्यामुळे बघू शकता लगेचच किती मस्त असे भिजले गेले आहेत आणि त्याचा लगदासुद्धा लगेच तयार होतो. आता हे पोहे आपल्याला या चाळणीमध्येच दहा मिनिटांसाठी झाकून असेच ठेवायचे आहेत. इथे दहा मिनिटांनंतर मी झाकण उघडून घेते आहे. आता बघू शकता व्यवस्थित अगदी मस्त पोहे भिजले गेले आहेत. आता हे भिजलेले पोहे आपल्याला एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे भिजलेले पोहे आहेत ते हातानेच असे मोकळे करून घ्यायचे. बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत पीठ तयार होतं. अजिबात आपल्याला यासाठी पीठ शिजवायची गरज भासत नाही. एकदा असे पोहे मोकळे करून झाले की ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा एवढंच मीठ घालणार आहे, कारण मी अर्धा किलो पोहे वापरलेले. फार मीठ घालू नका, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये नंतर पदार्थ वाळल्यावर ते खारट बनू शकतात. आता यामध्ये मिठाबरोबरच मी इथे अर्धा चमचा एवढंच पापडखार घालणार आहे. फार जास्त पापडखार सुद्धा घालायचं नाही. पापडखार नाही घातला तरी देखील चालेल, ही कुरडई तेवढीच फुलली जाईल. पण पापडखार घातल्यामुळे अगदी हलकी होते आणि खुसखुशीत होते. माझ्याकडे उपलब्ध होता त्यामुळे मी इथे घातला आहे. असेल तर अवश्य घाला, नसेल तर नाही घातलात तरी देखील चालेल. आता मीठ आणि पापडखार आपल्याला ह्या पोह्यांमध्ये असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला पोहे असे हातानेच मळून घ्यायचे आहे. जितके पोहे तुम्ही जास्त वेळ मळाल तितकी कुरडई हलकी आणि खुसखुशीत व्हायला मदत होईल आणि सगळ्या ठिकाणी मीठ आणि पापडखार अगदी व्यवस्थित लागला जाईल.
ते बघू शकता पाच ते सहा मिनिटं हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता जशी एखादी उकड आपण काढतो त्याप्रमाणे हे पीठ झालं आहे. कुठेही आपण इथे पीठ शिजवून घेतलं नाही, उकड काढले नाही, गॅसचा जरासुद्धा वापर केला नाही, म्हणून आपल्याला हे पीठ चांगलं हातानेच असं मळून घ्यायचं आहे. अजिबात परातीला कुठेही हे पीठ चिकटत नाही असं वाटलं की आपल्याला मळणं थांबवायचं आहे, म्हणजे कुरडई अगदी मस्त होते. आता लगेचच ह्याच्या आपण कुरडया पाडून घेऊया. इथे बघू शकता फार बारीक आपल्याला साचा वापरायचा नाही, तर थोडासा मोठा आकाराचा साचा आपल्याला वापरायचा आहे, कारण आपण जी कुरडई बनवणार आहोत ती वाळल्यानंतर आकसली जाते, तिचा आकार कमी होतो. फार जास्त तुम्ही बारीक साचा वापरलात तर ती कुरडई तुटू शकते, त्यामुळे मोठ्या आकाराचीच कुरडई आपल्याला इथे बनवायची आहे, त्यामुळे तसाच साचा वापरायचा आहे. आता सोऱ्यामध्ये साचा लावताना कसा लावायचा, खडबडीत बाजू आहे ती खाली घ्यायची आणि गुळगुळीत बाजू आहे ती वर येईल आतल्या बाजूने, अशा रीतीने हे लावायचं. आणि आतल्या बाजूने अगदी थोडंसं हलकंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ सोऱ्याला अजिबात चिकटणार नाही. फार लावायचं नाही, तेलाचा वास येऊ शकतो आणि एकदाच लावायचं आहे, पुन्हा पुन्हा लावायचं नाही. आता ह्यामध्ये एखाद्या चमच्याने किंवा हाताने हे पीठ अगदी घट्ट भरून घ्यायचं आहे. कुठेही हवेची पोकळीमध्ये ठेवायची नाही, कारण जर आपण हलकं हलकं असं भरलं तर मग आपली कुरडई काढताना किंवा पाडताना ती तुटू शकते. त्यामुळे अगदी घट्ट असं पीठ भरून घ्यायचं आणि साचा बंद करून घ्यायचा. आता इथे मी कुरडई पाडण्यासाठी जाड पॉलिथिनची पिशवी वापरली आहे. त्याला अजिबात कुठेही तेल वगैरे लावायचं नाही, तशीच स्वच्छ पुसून आपल्याला वापरायची आहे. तुम्हाला जर प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल तर एखादा कपडा घ्यायचा, तो घट्ट पिळून पाण्याने घ्यायचा आणि त्यावर सुद्धा तुम्ही कुरडई घालू शकता. आता कुरडई पाडताना बघा लगेचच पडली जाते, कुठेही तुटली जात नाही, म्हणजे आपलं पीठ अगदी व्यवस्थित आपण मळून घेतलेलं, त्यामुळेच पीठ चांगलं मळणं गरजेचं आहे. इथे बघू शकता मी कुरडया पाडून घेत आहे, कुठेही तुटत नाही. आणि कुरडई पाडताना वेढा असा एकच घालायचा आहे, बाहेरच्या बाजूने वेढा घालत यायचा आणि नंतर आतल्या बाजूने असा तोडून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित कुरडई पडली जाते. अशाच रीतीने मी इथे सर्व कुरडया बनवून घेणार आहे आणि या सर्व कुरडया आपल्याला फॅन खालीच घरामध्ये वाळवायच्या आहेत. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही या कुरडया फॅन खाली वाळवू शकता. फॅन खाली वाळवणार असाल तर दोन दिवस लागतात आणि जर उन्हामध्ये वाळवणार असाल तर एका दिवसात ही कुरडई तयार होते. इथे बघू शकता मी सर्व कुरडया बनवून घेतल्या आहेत आणि ह्या पन्नासपेक्षा जास्त कुरडया तयार झाल्या आहेत. मी मोठ्या आकाराच्याच बनवलेल्या, छोट्या छोट्या बनवल्या तर पंच्याहत्तर देखील तयार होऊ शकतात. आता या कुरडया मी फॅन खालीच वाळवून घेणार आहे. अर्ध्या वाळल्या गेल्या की कुरडया आपल्याला अलगद अशा उलटवून घ्यायच्या आहेत. हे बघा मी दाखवते त्याप्रमाणे हाताने ह्या उलटवून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर वाटतंय की हाताने ह्या तुटल्या जात आहेत तर असा एखादं उलथनं घ्यायचं आणि आपण जसा एखादा पराठा चपाती उलटतो त्याप्रमाणे उलटवून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा फॅन खाली अगदी कडकडीत होईपर्यंत वाळवून घ्यायच्या किंवा उन्हामध्ये तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे अगदी जरासं खिडकीमध्ये किंवा गॅलरीमध्ये ऊन येत असेल तरी त्यामध्ये घातल्यात तरी देखील चालेल. मी सुद्धा आधी फॅन खाली वाळवून घेणार आहे आणि नंतर खिडकीमध्ये कोवळं ऊन येतं त्यामध्ये घालणार आहे. इथे बघू शकता दुसऱ्या दिवशी मी ह्या सगळ्या कुरडया काढून घेतलेल्या, एक दिवस फॅन खाली वाळवलेल्या आणि दुसऱ्या दिवशी थोड्याशा उन्हामध्ये घातलेल्या. पाहू शकता किती मस्त अगदी कडकडीत ह्या वाळल्या गेल्या आहेत. आता लगेचच तळून पाहूया. कुरडई तळण्यासाठी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेऊन नंतर गॅस मंद आचेवर ठेवायची. यामध्ये कुरडई घालायची आणि लगेचच अशी फुलली गेली की तेल निथळवून काढून घ्यायची. बघू शकता कुरडई किती चौपट फुलली गेली आहे. अशाच पद्धतीने आणखीन दोन तीन कुरडया मी तुम्हाला तळून दाखवते. तुम्हाला माझी आजची ही झटपट आणि कुरकुरीत पोह्याची कुरडई करण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन्स ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे बघू शकता मी काही कुरडया तळून घेतल्या आहेत आणि ह्या वाळवलेल्या कुरडया, फरक तुम्हालाच लक्षात येईल. बघू शकता किती चौपट ही कुरडई फुलली गेली आहे आणि विशेष म्हणजे अगदी झटपट तयार होते, कोणतीही मेहनत न घेता, आणि तितकीच खायला कुरकुरीत आणि चविष्ट देखील लागते. एकदा कुरडया बनवून झाल्या की हवाबंद पिशवीमध्ये या भरून ठेवायच्या, वर्षभर आरामात टिकतात. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती कुरकुरीत या कुरडया तयार झाल्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.